सत्याला होणार का त्याच्या मंजूवर असलेल्या प्रेमाची जाणीव? सत्या पडला मंजूच्या प्रेमात. constable manju मालिकेची कहाणी आता फायनली एका नवीन वळणावर येऊन उभी आहे. सगळ्या प्रेक्षकांना ज्या गोष्टीची आतुरता होती आता ते आपल्याला शोमध्ये बघायला मिळणार आहे. मालिकेचा येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे, ज्याचा प्रोमो सुद्धा तेवढाच धमाकेदार आहे. येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की सत्या इकडे एकटाच उभा राहून मंजूच्या आठवणीत हरवलेला आहे. त्याला मंजू बरोबरचे त्याचे गोड क्षण आठवत आहेत. तो मनातल्या मनात हसतोय आणि त्याच्या चेहऱ्यावर सुद्धा ते स्मितहास्य दिसतंय. तिथे पोहोचतो बलमा आणि बलमा त्याला म्हणतो की तू तर मंजूच्या प्रेमात पार बुडालेला दिसतोयस. हे ऐकल्यावर सत्या पटकन डचकतो आणि त्याला कळतं की हा काहीतरी बोलतोय म्हणून. तेव्हा तो बलमाला नकार देत म्हणतो की असं अजिबात काही नाही, माझं मंजूवर प्रेम वगैरे नाही आहे. त्यावर बलमा त्याला चॅलेंज देत म्हणतो की तुझं मंजूवर प्रेम आहे, तुझं वाघमारींवर प्रेम आहे, हे मी सिद्ध करून दाखवेनच आणि तेव्हा तू मला सांग की तू तिच्या प्रेमात आहेस की नाही. हे ऐकल्यावर सत्या सुद्धा विचार करतोय की नेमकं तो मंजूच्या प्रेमात पडलाय का. आता सध्या तरी सत्याचा मात्र मंजूवर जीव जडलाय आणि त्याचं प्रेम तिच्यावर आहे या गोष्टीची जाणीव सुद्धा त्याला आता लवकरच होणार आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की सत्याचं या प्रेमाचा मंजू स्वीकार करणार की नाही. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग वळणावर आहे. तुम्हाला किती आवडतो हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.